संतांची भेट ही नियती घडवते आणि भक्तांच्या नशिबाला सोन्यासारखं घडवते. पुण्याजवळच्या चिलेवाडीतील थोर संत चिले महाराज. त्यांचा स्वभाव कठोर, पण मन सोन्यासारखं. धर्मासाठी निर्भीड, साधनेसाठी कटिबद्ध. लोक त्यांच्या पायाशी बसून जीवनाचे मार्गदर्शन घेत. एकदा चिले महाराजांच्या मनात विचार आला, या देहात असताना एकदा तरी अक्कलकोटच्या परमात्मा स्वरूप श्री स्वामी समर्थांचा दरबार बघावा, त्यांचे दर्शन घ्यावे. मनातल्या त्या भावनेला दिशा मिळाली आणि ते थेट अक्कलकोटला पोहोचले. दरबारात असंख्य भक्त, गजर, टाळ मृदुंगाचा नाद, स्वामी समर्थ सिंहासनावर विराजमान. जसे चिले महाराज दरबारात पाऊल टाकतात, स्वामी समर्थांचे डोळे त्यांच्यावर स्थिरावतात आणि अचानक मोठ्याने हसत म्हणतात, अरे, माझा परशुराम आला! संपूर्ण दरबार थबकून जातो. स्वामींनी त्यांना जवळ बोलावलं. स्वतः हात पुढे करून त्यांच्या पायाला स्पर्श केला आणि म्हणाले, तू माझा माणूस आहेस. तू जिथे असशील तिथे माझी कृपा तुझ्यासोबत असेल. त्या दिवशी फक्त दोन संत भेटले नाहीत, तर दोन दिव्य शक्ती एकमेकांना आलिंगन दिलं. स्वामी समर्थांनी त्यांना अमोघ आशीर्वाद दिला आणि चिले महाराजांच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण भक्तीसाठी उजळून निघाला. चिले महाराज परत आपल्या गावी गेले, पण लोक म्हणायचे, आता तिथे चिले महाराज बोलत नाहीत, त्यांना स्वामी समर्थ बोलतात. ही भेट, ही नाळ आजही भक्तांच्या मनात अमर आहे. श्री चिले महाराजांचा एक रूपातील भावप्रवण संग्रह, त्यांची प्रतिमा, समाधी मंदिर आणि वातावरण हृदयाला भिडणारे आहे. श्री क्षेत्र पैजारवाडी कोल्हापूरजवळील चिले महाराजांचे समाधीस्थान एक विशेष कासवाच्या आकाराचे कासवकृती मंदिर आहे, जे अत्यंत सुंदर आणि भक्तिमय आहे. हे मंदिर दत्तावतारी चिले महाराजांशी संबंधित महत्त्वाचं तीर्थस्थान मानलं जातं, ज्यात भक्त त्यांच्या चरणपादुकांची पूजा करतात आणि ओम चिले दत्ता अशा मंत्राची जप करतात. तुम्हाला चिले महाराजांबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आपण पुढचा व्हिडिओ त्यावर बनवूया. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ.